आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याणमध्ये जोरदार पावसामुळे घराचे छत कोसळून चार जण जखमी. कल्याण इथं जोरदार पाऊस सुरू असल्याने आज दुपारी कल्याण पूर्वेतील लोकग्राम परिसरातील चाळीतील एका घराचे छत कोसळून झालेल्या अपघाती घटनेत चार जण जखमी झाले आहेत. जखमींमध्ये एक तेरा वर्षीय मुलासह दोन मुलांचा समावेश आहे. या चारही जणांना कल्याण डोंबिवली महापालिकेच्या रुक्मिणीबाई रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. ही घटना घडल्याने एकच खळबळ उडाली आहे. सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. बावीस जून रोजी कल्याण पश्चिमेतील मौलवी या धोकादायक इमारतीचा सज्जा कोसळून मायलेकी जखमी झाल्याची घटना ताजी असतानाच आज पुन्हा लोकग्राममधील एका चाळीतील घराच्या छताचा पत्रा कोसळून चार जण जखमी झाले आहेत. या घटनास्थळी शिवसेना कल्याण शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी देखील पाहणी केली. तसेच जखमींमध्ये शिवपूजन प्रजापती वयवर्ष पंचवीस, प्रिन्स प्रजापती वयवर्ष तेरा, ललिता प्रजापती वयवर्ष बत्तीस, उर्मिला प्रजापती वयवर्ष पंचेचाळीस, ज्योती प्रजापती वयवर्ष सोळा आणि प्राची प्रजापती वयवर्ष अठरा यांचा समावेश आहे. त्यांना उपचारासाठी तातडीनं महापालिकेच्या रुक्मिणीबाई रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. जखमी हे दुपारचे जेवण करून झोपले होते, त्याचवेळी ही घटना घडली. घटनेची माहिती मिळताच अग्निशमक दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेतली. या घटनेविषयी श्रीकांत प्रजापती यांनी सांगितले की ते कामावर गेले होते. रोज दुपारी ते कामावरून घरी जेवायला येतात. ते कामावरून घरी जेवायला येत होते. त्यांना आज थोडा उशीर झाला. घराजवळ पोहोचताच त्यांच्या कानावर एक मोठा धडाम असा आवाज आला. त्यांनी पाहिलं तर घराचा पत्रा कोसळून चार जण जखमी झाले आहेत. तातडीनं त्यांना उपचारासाठी रुग्णालयात नेले.
अ, आपका मकान गिर गया है, क्या हुआ था?
हम लोग जो ऑफिस में थे, जैसे जैसे मैं रूम के सामने पहुंचा तो अचानक बिजली कड़ी, हमें सब सोए थे, सबके सबके वो गिर गया, मकान गिर गया। तो फिर मैं स्विच बंद किया, फिर सबको पारी पर हमें सबको निकाला फिर यहाँ से। तो सब अचानक हुआ, जो कि घर भी अच्छा था, सब कुछ ठीक था, अचानक में बिजली कड़ के गिर गए। और जैसे मैं वहाँ पे पहुँचा, रूम के सामने खाना खाने गया था, जैसे हम गेट के पास पहुँचा उसके दो मिनट पहले ही मकान गिर गया। अब मैंने स्विच बंद किया, फिर सबको पारी पार निकाला, फिर वहाँ सब, सबको एक एक करके लेके मैं रुक्मणी बाई में लेके आया।
कितने जन थे घर में, किसी को लगा है क्या?
छः लगभग थोड़ा बहुत सबको लगा है, मैं यहाँ से यहाँ पे पाँच लोग छः लोग लेके आया हूँ, बाकी दो बच्चे हैं वो घर पे हैं।
क्या दोपहर को सो रहे थे क्या वो?
हाँ, वो लोग सो रहे थे, क्योंकि बारिश हो रहा था और हम दोपहर का समय था और मैं दोपहर को थोड़ा खाना खाने जाता, आज मैं लेट गया खाना खाने के लिए। जब जैसे मैं पहुँचा वैसे उसके गेट के पहुँचा नहीं, उसके पहले मकान अचानक बिजली कटने की आवाज़ आई और गिर गए। अब उसके बाद सबको चोट लगी, मैं सबको वहाँ से एक एक रिक्शा करके मैं लेके आया फिर यहाँ पे।
कितने जन थे घर में?
टोटल सात जन घर में थे।
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.